जग, आणी श्री क्षेत्र जट अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारे श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जट नमस्कार मी मेघा जगताप बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी प्राथमिक शाळेत नवीन दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे आमदार गोपीचंद पळेकर यांच्या हस्ते सहर्ष स्वागत पालकांच्या विश्वासपात्र काम जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक करतील आमदार गोपीचंद पडळकर यांची हमी जत येथील जिल्हा परिषद शाळा नंबर एक व दोन या शाळेची सुरुवात उत्साहात होऊन गुणवंत विद्यार्थी घडवण्याची परंपरा अबाधित ठेवण्यासाठी कार्य नियंत्रण ठेवण्याचे काम शाळेचे मुख्याध्यापक कायमस्वरूपी करत असतात आज शाळेस आमदार गोपीचंद पळेकर यांनी भेट दिली आणि यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांचे हसमुख होऊन स्वागत केले जत तालुक्यातील सर्वात जास्त पाचशे पन्नास विद्यार्थी संख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक व दोन या शाळांना ओळख आहे कार्यक्रमावेळी बोलताना आमदार गोपीचंद पळेकर यांनी सांगितले की महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद शाळा आहे की एक ते पाच या वर्गाचा विद्यार्थी पट पाचशे पन्नास इतका आहे आता सध्या एक ते पाच हे वर्ग सुरू असून लवकरच जिल्हा नियोजनच्या बैठकीत विशेष बाब म्हणून पहिले ते आठवी वर्गांच्या मान्यतेसाठी प्रस्ताव मांडू तसेच संबंधित मंत्र्यांशी चर्चा करून एक ते आठ या वर्गांना मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू व ज्या पालकांनी जिल्हा परिषद शाळेवर विश्वास दाखवून आपली मुले शाळेत पाठवलेली आहेत त्या विश्वासात राहून शाळेतील सर्व शिक्षक आपले कर्तव्य बजावतील असा विश्वास आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केलेला आहे यावेळी प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे अधिकारी राम फरकांडे पंचायत समिती विस्तार अधिकारी अन्सार शेख शाळा क्रमांक एक चे मुख्याध्यापक संभाजी कोळक शाळा क्रमांक को दोन चे मुख्याध्यापक जैनुद्दीन नदाफ सुवर्णाताई अलगुर युवा संतोष मोटे प्रकाश मोटे दिगंबर सावंत सर शहराध्यक्ष अण्णासाहेब भिसे परशुराम भैया विक्रम ताड विशाल प्रधान अतुल मोरे योगेश एडके संतोष मोटे किरण मामा शिंदे रवी मानवर चेअरमन भाऊसाहेब दुदाळ अनिल पाटील तसेच शाळेतील सर्व शिक्षक स्टाफ विद्यार्थी सह पालक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहायला मिळत आहे वन डे आज महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदच्या शाळांचा पहिला दिवस आहे आणि आज आपल्या जगमध्ये मध्ये जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक मराठी मुलांची आणि मुलींची शाळा आणि जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन अशा दोन्ही शाळांमधील मुलांना त्यांचं स्वागत करण्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्याच्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित आपल्या तालुक्याचे प्रांताधिकारी साहेब माननीय अजय कुमार साहेब गट शिक्षणाधिकारी माननीय राम साहेब शिक्षण विस्तार अधिकारी माननीय अनवर साहेब आमचे सहकारी माननीय परशुराम मोरे साहेब माननीय संतोष मोटे माननीय अण्णा दिसेसाहेब माननीय योगेश येडके प्रकाश मोटे विक्रम ताळसाहेब किरण शिंदे मामा गोपाळ पात्रवर बंडू शेख विनायक गाल् सुवर्णताई अलदर विशाल वाघमारे संतोष देवकर आपल्या शाळा क्रमांक एकचे मुख्याध्यापक माननीय संभाजी कोडक सर शाळा क्रमांक दोनचे मुख्याध्यापक माननीय नदाब सर सर्व सर। शिक्षक ता मी सर्व विद्यार्थ्यांचं आज शाळेचा पहिला दिवस असल्या कारणानं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप खुँ शुभेच्छा देतो आज सर्व मुलांच्यामध्ये उत्साह आहे आम्ही जेव्हा शाळेला जाईल तेव्हा पहिले चार आठ दिवस पोरं दांडी मारायची शाळेला जायचेच नाही आणि मग गुरुजी चार पोरांना सांगून त्याला पकडून आणायचे चार दोन पायाला दोन पोरं दोन हाताला दोन जण त्याला उचलबांगडी बांगडी करून आणायचे पण आजची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे इतक्या आनंदात उत्साहात मुलं आले आहेत आणि सगळे पालक पण आलेले आहेत त्यांना देण्यासाठी तर पालकांच्या सर्वांच्या इच्छा अपेक्षा आकांक्षा असतात की आपला मुलगा शिकला पाहिजे मोठा झाला पाहिजे तर नक्की थे त्या त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा आपली सगळी मुलं नक्की पूर्ण करतील जिल्हा परिषदची शाळा म्हणून आपली शाळा एक ते पाच महाराष्ट्रामध्ये पटसंख्येनं नंबर वनला आहे आता मी गट अधिकारी साहेबांशी बोललो तर एक ते आठच्या अनेक शाळा महाराष्ट्रामध्ये आहेत की ज्यांची पटसंख्या हजार बाराशे दीड हजार आहे परंतु एक ते पाचवीपर्यंतची शाळा आणि त्याचा पट साडेपाचशे हे आपल्या शाळा नंबर एक ही महाराष्ट्रामध्ये सर्वात पटसंख्येनं जास्त असणारी शाळा आहे तर आज जिल्हा नियोजनची बैठक आहे तर या बैठकीमध्ये आपल्या जिल्हा नियोजनचा ठराव करून महाराष्ट्र शासनाकडे पाठवण्याची आम्ही व्यवस्था करू की आता एक ते पाच हे वर्ग आमच्या इथं सुरू आहेत शाळा क्रमांक एक आणि दोनमध्ये तर ते एक ते आठ व्हावेत आणि ते विशेष बाब म्हणून व्हावेत त्यात काही नियमामध्ये अडचणी आहेत असं शेख साहेबांनी मला सांगितलं तर त्या नियमाला बदल देऊन विशेष बाब म्हणून त्यांनी आपल्याला मान्यता द्यावी असा एक प्रस्ताव आज आपण जिल्हा नियोजनमधून राज्य सरकारकडे पाठवू आणि माननीय मंत्री महोदयांना मी जाऊन भेटेल आणि कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही आम्हाला एक ते आठपर्यंत शाळाची मान्यता द्या अशी विनंती आम्ही करेल आणि शाळेमध्ये मागेही मी एक दोन वेळा येऊन गेलो होतो इथला शिक्षक स्टाफ खूप चांगला आहे आणि म्हणूनच विद्यार्थी सगळे पाठवत आहेत इकडं तुमचं सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे की हे सगळं शिक्षकांचं श्रेय आहे भौतिक सुविधा देणं सरकारची जबाबदारी आहे भौतिक सुविधा निर्माण करणं लोकप्रतिनिधींचं काम आहे परंतु चांगल्या दर्जाचं शिक्षण देणं हे सर्वस्वी हे शिक्षकांच्या वरती अवलंबून आहे आणि तुम्ही त्या स शिक्षण व्यवस्थेमध्ये अत्यंत मन लावून झोपून देऊन काम करताय म्हणून पालकांचा विश्वास जिल्हा परिषदच्या शाळांमधला वाढतोय याचं सर्व श्रेय तुम्हाला जातंय मी सर्व शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो पालकांचं अभिनंदन करतो की त्यांचं झेडपी शाळेवरती विश्वास ठेवून तुम्ही तुमची पाल्य या शाळेमध्ये घातलेली आहेत तुम्हाला विश्वास पण देतो की तुम्ही ज्या भावनेनं ज्या विश्वासानं जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक आणि शाळा क्रमांक दोन इथं तुमची पाल्य शाळेमध्ये घातलेली आहेत त्या विश्वासाला पात्र राहून आमचे सर्व शिक्षक अत्यंत चांगल्या दर्जाचं शिक्षण हे आपल्या विद्यार्थ्यांना देतील त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका अजिबात काळजी करू नका एवढंच त्या निमित्तानं बोलतो परत एकदा सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद